रुपये घेऊन आले जेव्हा बाप लटकला फासाले, लाख रुपये घेऊन आले जेव्हा बाप लटकला फासाले, अन जीव गेल्यावर सांगा साहेब काय चाटू तुमच्या लाखाले. की लाख रुपये घेऊन आले जेव्हा बाप लटकला फासाले, जीव गेल्यावर सांगा साहेब काय चाटू तुमच्या लाखाले. आमचं राजकारण करून करून वर्षात तुमचा दुसरा बंगला होतो, आमचं राजकारण करून करून वर्षात तुमचा दुसरा बंगला होतो, आमच्या म्हशी वान झाल्या तुमचा हल्या गाभण राहतो. अरे गाभण राहतो म्हणून समजू नका तो हल्या नाही, गाभण राहतो म्हणून समजू नका तो हल्या नाही, अन चुकवील थोडं थोडं नाही जाणार पळून, बाप आमचा कास्तकार आहे विजय माल्या नाही. की शेती प्रधान म्हणून फक्त मिरवत नका राहू, शेती प्रधान म्हणून फक्त मिरवत नका राहू, खरंच सांगा गरज आमची हाय का देशाले, जीव गेल्यावर सांगा साहेब काय चाटू तुमच्या लाखाले. बाप मेल्यापासनं चारा खाणं सोडून दिलं गोठ्यातल्या गाईनं, बाप मेल्यापासनं चारा खाणं सोडून दिलं गोठ्यातल्या गाईनं, अन बिना नवऱ्याचं कसं आयुष्य काढावं सांगा आमच्या विधवा आईनं. प्रश्न पडते आजीले काय सांगू नाताले, प्रश्न पडते आजीले काय सांगू नाताले, अन जीव गेल्यावर सांगा साहेब काय चाटू तुमच्या लाखाले. लाख ठेवा तुमच्याकडे काम द्या हाताले, लाख ठेवा तुमच्याकडे काम द्या हाताले, अन जित्तेपणी भाव द्या आमच्या पीक मालाले, जीव गेल्यावर सांगा साहेब काय चाटू तुमच्या लाखाले, काय चाटू तुमच्या लाखाले. धन्यवाद.
वा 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 वा. एकदा जोरदार टाळ्या विशालसाठी झाल्या पाहिजे. थोड्या मिश्किल आणि विनोदी कवितेकडून सुरू झाल्यानंतर अतिशय भावविभोर त्यांना वातावरण करून टाकलं. दुष्यंत कुमार म्हणतात म्हणतात की.